मगाशी शेपटी हलवत होतो ना?
होय, मोठं होतो तो बघ, आवलो तो, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, देखो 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 इथं
टाका.
हो बघ.
थांब थांब चिऊ, यो बघा, यो बघा, बघा हा चिंटू चरतो आहे. सकाळी त्यांना सोडलं होतं आपण. आणि इथे या बाजूला सकाळी शेतात गेलो तेव्हा 9:45 वाजले होते तरवा काढायसाठी. दिवसभर भरपूर पाऊस आहे. आता दुपारचे 1:30 वाजून गेलेत आणि पाऊस तरीही अजून सुरूच आहे. कंटिन्युअसली पाऊस आहे सकाळपासून आणि प्रचंड मस्त पाऊस आहे एकदम. तर तरवा काढताना खूप मजा आली. मुंबईवरून हे विंडशीटर घेऊन आलो होतो, ते आज पहिल्यांदाच वापरात आलं आहे पूर्णपणे. अदरवाईज पाऊस येऊन जाऊन होता, त्यामुळे थोडा वेळ घातलं थोडा वेळ काढलं असं व्हायचं. पण आज काल रात्रीपासूनच पाऊस आहे आणि दिवसभर आज तर एकदम प्रचंड पाऊस आहे, त्यामुळे मजा आली तरवा काढायचं काम करायला. आता लंचसाठी आलो आहे घरी. पाऊस कमी झाला दुपारनंतर की पुन्हा जाणार आहे. पाऊस कमी नाही झाला तरी जायचंच आहे, कारण आज ते एक शेवटचं शेत राहिलेलं आहे, ते पूर्ण करून घ्यायचं आहे. आणि संध्याकाळी जर ट्रॅक्टर आला आपल्याकडे, रोटावेटर आला, तर नांगरणी करून आपण लगेचच लावणीला सुरुवात पण करणार आहोत. तर पाहू संध्याकाळी काय होतंय ते. आता लंचसाठी आलोय, लंच करून घेतो, आपण भेटूया लगेचच. मित्रांनो, भात शेतीला पाणी कसं मिळतं भरपूर प्रमाणात, तर ते तुम्हाला दाखवतो. नॅचरली एकदम नैसर्गिक सोर्स आहे पाण्याचा, कुठेही आपल्याला पाणी द्यावं लागत नाही शेतीला, तर निसर्गानेच ती व्यवस्था केलेली आहे भात शेतीसाठी आणि आपल्या पूर्वजांनी ती सिस्टम पुढे मेंटेन ठेवली आहे. त्यामुळे आपल्याला भात शेतीसाठी जास्तीचं पाणी कुठून आणावं लागत नाही. पावसाळी शेती असल्यामुळे हे आपणच भात शेतीला पाणी पुरवलं जातं आणि ते कसं येतं ते तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, हे पहा, हे जे पाणी वाहून येताना आपण बघतो आहोत ना, हे असं वरून येतं आहे पाणी. या ॲक्च्युली खरं तर पायवाटा आहेत, पायवाटा आपल्या आहेत, पण पावसाळ्यात हे छोटे छोटे असे असे ओढे बनतात. आणि तिथे तुम्ही पाहिलं तर हे बघा, प्लास्टिक घेऊन बाळा आहे ना, आपला बाळा भाऊ, तो ते पाणी वळवण्याचं काम करतोय. तिकडचीच माती खोऱ्याने उचलायची, रान उचलायचं आणि त्या पाण्याचा जो रस्ता आहे तो बदलून आपल्या मळ्याकडे करायचा. हे बघा, तर ते काम तो करतोय तिथे. तर हे पाणी जे आहे येतं आहे, हे ॲक्च्युली जे डोंगर आहेत म्हणजे उतार आहेत, तिथून हे पाणी असं नैसर्गिकरित्या असं वाहत येत आहे. आणि हे इथून हे पहा, हे असं हे बघा, हे असं वेगवेगळ्या वाटेने पाणी येत आहे. एक बघा, एक इथून येत आहे, इथून दिसते तुम्हाला, हे वरून वरून येते इथून. आणि इथे मग त्याने पुन्हा तो तिथे दिसतोय तो बांध घालून त्याने पाणी ते शेतामध्ये वळवलंय आणि आता हे आपल्या परसामधनं पाणी आपल्या शेतामध्ये जाणार. तर असं ही नैसर्गिक इरिगेशनची सिस्टम आहे भात शेतीसाठी. हे आपल्या परड्यामधून, घराच्या मागे जो परडा आहे त्या परड्यामधून हे बघा, हे पाणी असं असं पाणी वाहत वाहत आणि आपल्या परड्यामधून ते आपल्या परड्याला लागूनच शेत आपलं सुरू होतं, तर तिथे ते जात आहे. आणि नंतर मग जे शेत असतात, कोपरे जे असतात, ते कोपरे असे स्टेप्ससारखे असतात. तर मग त्या एका कोपऱ्यातून पाणी दुसऱ्या कोपऱ्यात, दुसऱ्या कोपऱ्यातून तिसऱ्या कोपऱ्यात, अशी ती सिस्टम डेव्हलप केलेली आहे आपल्या पूर्वजांनी आणि त्याचा आनंद आपण आज घेतो आहोत. तर ही सगळी कोकणातल्या भातशेतीची गंमत जम्मत आहे. पाऊस कंटिन्युअसली सुरू आहे, तो बघा पूर्ण काळोख केला आहे पावसाने आणि काल रात्रीपासून बरसतोय. आपण जे 3 कोपऱ्यांमध्ये तरवा लावला होता ना, त्यापैकी हे 2 कोपऱ्यांची आज रोटावेटरने नांगरणी होते. मध्यंतरी 4 दिवस आपल्याला नांगर अवेलेबल नव्हता, हा जो ट्रॅक्टर आहे छोटा तो, त्यामुळे आज आपला भात लावणीचा 8वा दिवस आहे आणि मध्ये 4 दिवस गॅप सोडल्यानंतर आपल्याला आज हा रोटावेटर अवेलेबल झाला आहे आणि त्याने आपण हे 2 कोपरे नांगरणी करून घेतो आहोत आणि खाली एक कोपरा अजून आपण नांगरणी करून घेणार आहोत, तो दाखवतो एक मिनिट. आणि एकूण 3 कोपऱ्यामध्ये आज लावणी आपण करणार आहोत. हे 2 कोपरे आपण आणि तो खाली जो एक काम चालू आहे त्याला मेर साफ करणं असं म्हणतात, मेर साफ करायचं काम चालू आहे, तर तो एक कोपरा आपण नांगरणी करून घेणार आहोत. आणि हा जो एक आहे ना आपला, हा जो तरवा दिसतोय, हा तरवा एवढाच काढायचा राहिलेला आहे, त्याच्यामुळे तो नंतर लावणी करणार आपण. पण हे 3 कोपरे लावणीच्या कामाला आपण सुरुवात करणार आज. 4 दिवसानंतर आज आपल्याला हा ट्रॅक्टर अवेलेबल झाला आहे, रोटावेटर जो आहे छोटासा तो, त्यामुळे हे लावणीचं काम थोडंसं लांबणीवर पडलं होतं आणि माझं मुंबईला जाण्याचं पण थोडंसं लांबणीला मी एक्सटेंड केलं थोडंसं, की 2 दिवस थांबून मग जाऊया. मग हे 2 कोपरे आज लावून झाले की उद्या म्हणजे मंगळवारी 9 तारखेला मी मुंबईसाठी रवाना होईल. हे अशा प्रकारे 2 कोपऱ्यांची नांगरणी म्हणजे चिखल करून झालेला आहे आणि आत्ता तिसरा कोपरा चिखल करायचं काम सुरू आहे. तिथे खाली ते बघा, ते तिथे रोटावेटर फिरवत आहेत.
तर तिथे असं चिखल करायचं काम सुरू आहे. आता हे पूर्ण झालं की लावणीला आपण सुरुवात करणार लगेचच, आणि आज किती पूर्ण होईल शक्य असेल तेवढी पूर्ण करणार आपण. त्याआधी ही पहा, हा सगळा जो बांध असतो ना, हा असा क्लीन करून घेतलेला आहे. याच्या आधी या बांधावर संपूर्ण रान उगवलेलं होतं, नंतर ते रानाची मुळं आपल्या भातशेतीमध्ये येऊ नये म्हणून ही जी बांध साफ करायचं काम आहे ते आपण चिखल करायच्या आधी करून घेतलेलं आहे. एकदम नीट अँड क्लीन हे बांध आपण करून घेतलेले आहे. ते पहा, हे बघा, हे शेतामध्ये ना मासे गावत आहेत. तर तो लहान मुलगा मासे धरायचं काम करतोय. ते बघा, शेतामध्ये असं नांगरणी करताना चिखलामध्ये मासे गावतायत एक एक. अजून
मगाशी शेपटी हलवत होतो ना?
होय, मोठो होतो तो बघ, गावलो तो. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघा, आणखी एक गावला.
हम्म.
कशात ठेवतलं
होय.
देखो, गेले आतमध्ये. ते बघा, त्याने तिथल्या तिथे एक खड्डा तयार केला आणि त्याच्यामध्ये ते साचवून ठेवले. आता असे मिळालेले मासे तो घरी घेऊन जाणार नंतर जाताना. याला म्हणतात डोक्यालिटी. हे बघा, याने अजून एक आणलाय. हे बघा, तो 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 वळवळता.
ह्याच्यात ठेवलं नाही, ह्याच्यात.
चिऊच्या पप्पांका गावलो ते पण. हे बघा, हे डबक्यात टाकतात.
ह्याच्यात ठेवलं. अहो, ह्याच्यात ठेवलं नाही हा?
केदो आतो बघा.
हो बघ बघ.
ह्याच्यात टाका.
देखो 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 इथं.
हो बघ.
थांब थांब चिऊ, हे बघा, यो बघा, गेलो पळालो.
हे टाका, हे टाका, हे टाका, हे टाका.
हो बघ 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 बघ. एका डेकळो म्हणतात, डेकळो.
यो बघा, डेकळो म्हणतं, डेकळो किती केदो मोठो आतो बघा.
हे देखील काय झालं तुका? आ? पप्पा, हे ठेवा ना.
ये ये ही असं चिंटू पिंटू यांका आता आम्ही चराक सोडतो. सकाळचे वाजले होत 8:15.
आणि यांची आता ही दोरी सोडतलो आणि त्यांका चराक नेतलो आता. मित्रांनो, काल रोटावेटरने नांगरणी करून आपण जो चिखल करून घेतला होता त्या 3 कोपऱ्यांची लावणीसुद्धा आपण कालच पूर्ण केलेली आहे करून, तर ती तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, हे आपल्या घरच्या मागचं परडं आहे आणि त्याच्या खाली लागूनच हा कोपरा आहे. तिथे एक कोपरा लावला, हा एक कोपरा आपण लावला, हे 2 झाले. आणि हा बघा, हा एक कोपरा आपण लावला, हा एक कोपरा आपण लावून पूर्ण केलेला आहे. आणि आत्ता एवढा तरवा काढायचा राहिलेला आहे. आता हे तरवा काढायचं काम सुरू आहे. आता सकाळी सकाळी आम्ही आलो आहोत इथे, तर हे तरवा काढून आज पूर्ण करायचं आहे. तर हे काम आता सुरू आहे. हे पहा, आणि हे 3 कोपरे आपण लावून पूर्ण केलेले आहेत. सो 1, 2, हा जो तरवा लावलेला आहे तो तिसरा आणि त्याच्या खालचा हा चौथा, असे हे 4 कोपरे इथे आपण लावलेले आहेत. 5 कोपरे आपण खाली लावलेले आहेत. अजून 2 ते 3 कोपऱ्यात आपण लावणी करणार आहोत. इथे लांब बघा, हा चिंटू चरतो आहे. सकाळी त्यांना सोडलं होतं आपण. आणि इथे या बाजूला हा पिंटू चरतो आहे विहिरीच्या बाजूला, हा बघा. सो यांना दुपारी बाळाभाऊ परत बांधेल गोठ्यात नेऊन. तर असा सगळा हा यावर्षीचा 2024चा भात शेतीचा हंगाम होता. यावर्षी आपण, मागच्या वर्षी आपण 6 कोपरे लावले होते, यावर्षी आपण जवळजवळ 12 कोपरे लावणी केलेली आहे. तर दसऱ्याच्या नंतर जेव्हा पीक येईल व्यवस्थित त्यावेळेस आपण कापणीसाठी पुन्हा येऊ गावी. त्याच्या आधी चतुर्थीला वगैरे येणारच आहे. गावचे व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतील. पण भातशेतीच्या या लावणीच्या आणि पेरणीच्या नांगरणीच्या भागांचा समारोप आपण इथे करतो आहोत. आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत आपण सर्वांनी आपापली काळजी घ्या, हसत राहा आणि आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.